मारला का आले लगेच वाईस.
हे आमच्या ताई हसताय.
ए दादा हो, थांबा थांबा, बाकी इकडे समोर समोर ताई इकडे बघता आणि
आलो आलो.
काय घेऊन आला?
सून घेऊन आलो.
लक्ष्मी घेऊन आला.
लक्ष्मी घेऊन आलो.
बरं झालं बाबा. बरं झालं भाऊ.
मजा कर हं?
दे लक्ष्मीच्या. मजा कर, मजा कर भाऊ.
भाऊ नाही, बाई. रव्याचा शिरा, प्रज्ञाचं नाव घेतो, देशमुखांचा हिरा.
वा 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 वा, हिरा.
आलो आलो.
काय घेऊन आला?
लक्ष्मी घेऊन आलो.
बरं झालं बाबा.
बरं झालं.
मजा कर बाबा.
खूप छान असा शाही विवाह सोहळा इथे पार पडलेला आहे. एवढे सगळे लोक लग्नासाठी आलेले होते. आता तुम्ही बघत आहात वैदिक ब्लॉग आणि सोबतच कसा झाला ताईंचा गृहप्रवेश. इकडे ताईंचे आई वडील कन्यादानासाठी बसलेले होते. थंडी जास्त होती, त्याच्यामुळे आम्ही वैदिकचा मंडप मध्येच हॉलमध्ये शिफ्ट केलेला. सो मग खूप छान असा हा विधी मंडप होता. आज तो प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील खास क्षण, जेव्हा नवरा मुलगा आपल्या भांगामध्ये सिंदूर भरतो, खूप छान मुलगी दिसते त्यावेळी. इकडे नाना नानी पूजेसाठी बसलेले आमच्या म्हणजे नवरदेवाच्या साईडने आणि आम्हाला पाच जणींना ताईंची ओटी भरायला लावलेली. सो मग कसं आहे, आता मी ताईंचं welcome करते आहे घरी, छान वाटतं आहे. तर मग मी, नानी अशा आमच्या म्हणजे मुलाकडच्या पाच सुवासिनींनी मुलीची ओटी भरली जाते. Welcome to the family प्रज्ञाताई.
Wait wait wait, eye contact घ्या तुम्ही एकदा.
त्याच्याकडे पहा. त्याचं झालं का? परत त्याच्याकडे.
ओके, चला.
व्हिडिओ वापरला.
लग्नानंतर न सुवासिनींनी ओटी भरण्याचं खूप शुभ असं मानलं जातं. इकडे जागृतीताई ताईंची ओटी भरत आहे. जागृतीताईंनी पण खूप छान अशी पैठणी वेअर केलेली. ह्या आमच्या मामी, ज्या की आता ताईंची ओटी भरत आहेत, ह्याही खूप छान मामी आहेत. Then खूप छान असा टाईम स्पेंड होत होता, पण खूप चांगली, खूप जास्त थंडी होती. सो मग सगळ्यांनी काही स्वेटर वगैरे असं घालून मग सगळे काही बसलेले होते, कारण की थंडीचे दिवस आहे आणि खूप जास्त थंडी होती. सो मग आम्ही त्यामुळेच विधिमंडपमध्ये ठेवलेला. सो एवढी पण थंडी नव्हती वाजत, पण मग रात्रीची वेळ होती, सो मग थंडी वाजत होती. इकडे दादांच्या कानपिळीसाठीची तयारी.
त्यांचे जेवढे कोणी भाऊ होते त्यांनी सगळ्यांनी सोबतच कान पेरला. फोटोग्राफरनी छान असे फोटो घेतले, पाहिजे ते व्हिडिओचे शॉट घेतले. त्यांना आम्ही कानपिळीमध्ये चांदीची अंगठी गिफ्ट केलेली. आणि नंतर जेव्हा नवरी निघते आपल्याकडे तेव्हा साखर वाटली जाते. जो कार्यक्रम असतो तो केला गेला. ताईंनी सगळ्यांकडनं साखर गोळा केली जाते आणि शेवटी ती नवरीचा मामा जो असतो तो नवरदेवाच्या मांडीवरती मुलीला बसवतो आणि म्हणतो, आधी होती आमची, आता झाली तुमची. हा त्या साखर वाटण्याच्या मागच्या प्रोसेसचा मेन उद्देश आहे. आता ते मामा ताईंना दादांच्या मांडीवरती बसवतील आणि म्हणतील, आधी होती आमची, आता झाली तुमची. प्रज्ञाताईंचे मोठे मामा आहेत, त्यांनीच ते साखर वाटण्याच्या आता ताईंना उचलून ते दादांच्या मांडीवरती ठेवते. सो मग ह्याच्यानंतर ताई सगळे जे मोठे लोक आहेत त्यांचा आशीर्वाद घेतील आणि सगळ्यांना त्यांच्या माहेरच्यांना निरोप देतील. सो मग आता तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा की आमच्या प्रज्ञाताई का नाही रडल्या. इथं दादांनी ताईंचं तोंड गोड केलं आहे साखरेने. सगळे पण विधी खूप छान असे पार पडलेले. सो मग इकडे प्रज्ञाताईंनी हे असं ब्लाऊज स्टिच केलेलं, प्रज्ञा अजित देशमुख, कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. तर इकडे प्रज्ञाताईंनी सगळ्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचं हळदीच्याच दिवशी खूप जास्त मन भरून आलेलं होतं. सो मग ते हळदीच्याच दिवशी खूप जास्त रडल्या होत्या. सो आजच्या दिवशी त्यांनी सगळ्यांना चांगलं असं बाय केलं. हसत हसत घरी आमच्या घरी लक्ष्मी आली. हे बघताय ते प्रज्ञाताईंचे वडील. हे आमच्या ताई हसताय. आता सर्वात शेवटी नवऱ्या मुलाचे आणि मुलीचे पाय धुतले जातात. ही पारंपरिक पद्धत आहे जी की आम्ही पण फॉलो केली. जावयाचे पाय धुतले जातात. नवऱ्या मुलीकडचे भाऊ भाऊजाई मामी हे त्यांचे पाय धुता, मावशा. सो मग त्यांनी सर्वांनी ताईंचे पाय धुतले. त्यांचे हा प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील खूप अवघड क्षण असतो, म्हणजे सुख सोबतच दुःख. दुःख असं की आपण माहेरच्यांना सोडत असतो आणि सुख असं की आपण आता नवीन घरी प्रवेश करत असतो. खूप अवघड असतं एका मुलीसाठी नवीन घरी सर्व काही आपलं ॲडजस्ट करणं, आपल्या आईवडिलांना सोडून नवीन घरी राहणं. त्यांचे मावशी वगैरे सर्व काही रडत होते. आणि आता आम्ही खूप छान असा गृहप्रवेश केलेला आहे घरी आणि खूप छान गृहप्रवेशचे कार्यक्रम तुम्ही बघशालच आता, तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. इकडे दादा आणि ताई घरी आलेले आहे. सो मग जागृती ताई त्यांचं औक्षण करताय आणि त्यांचा रस्ता अडवत.
चंद्राला म्हणता मून आणि अजितरावांचे नाव घेते देशमुखांची सून.
रव्याचा शिरा, प्रज्ञाचं नाव घेतो देशमुखांचा हिरा.
वा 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 हिरा.
इकडे उजव्या पायाने कलश आतमध्ये लोटून मध्ये यायचं असतं. त्या कुंकवाच्या पायामध्ये पाण्यात पाय भिजवून मग 5 म्हणजे पावलं केले जातात. नंतर ना असे भांडे ठेवले जातात, नवीन भांडी. जो की नवरा मुलगा असतो तो लाथातो आणि जी मुलगी असते ती ते गोळा करते. म्हणजेच असं म्हटलं जातं, नवरा कितीही उधाळ मानक्या असला तरी पण मुलीने संसार सांधायचा असतो. खूप छान छान असे दादा आणि ताईंनी लग्नानंतरच्या ज्या गृहप्रवेशच्या विधी असतात ते गेम्स खेळलेले. हे तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग बघितला तर तुम्हाला बघायला मिळते. इकडे तांदळामध्ये सुपारी लपवली जाते आणि नवरा मुलगा आणि मुलीला ती शोधायला लावली जाते. तर मग जो कोणी शोधतो तर असं म्हणतात की तो आयुष्यभर राज्य करतो. सो मग ते सगळं तांदळामध्ये लपवलं होतं आणि त्यांना शोधायला लावलं होतं. एक एक करून तो जो एक राऊंड असतो तो कमी केला जातो. सो मग इकडे ताई आणि दादा शोधताय तर त्यांना लगेच दादांना सापडून गेले. हा सुपारीचा खेळ. त्याच्यानंतर सोनं पण लपवलं जातं आणि सोबतच तुम्ही आता नेक्स्ट बघशाल सूनमुख, ज्यामध्ये की आईच्या मांडीवरती सुनाला आणि मुलाला बसवलं जातं. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि इकडे कोण जिंकतंय हे बघत राहा. ते मस्त एन्जॉय घेत होते, हळूहळू हळू शोधत होते आणि इकडे खूप उशीर झालेला होता. पण हे बघा, आमच्या प्रज्ञाताईंनी इथं बाजी मारलेली आहे आणि त्यांनी ते जिंकलेलं आहे. काही वेळा ताई जिंकल्या, काही वेळा दादा जिंकले. खूप छान असे सगळ्यांच्या हसी मजाक चाललेला. हे बघा, आता इकडे दादांनी जिंकलेली आहे सुपारी. सो मग आता दादांचं राज्य. काही वेळा ताई जिंकल्या, काही वेळा दादा जिंकले, असं 5 वेळा हा गेम खेळला गेला.
आलो आलो.
काय घेऊन आला?
लक्ष्मी घेऊन आलो.
बरं झालं बाबा.
बरं झालं.
मजा कर बाबा.
सांभाळून सगळ्यांनी सगळ्यांना सांभाळायचं, काम करू द्यायचं नाही आता मम्मी.
मिळून मिसळून राहायचं.
हा.
मी तिला सांभाळ, ती मम्मीला सांभाळ.
सो मग सर्वात पहिले जे आपला देवारा असतो त्याच्या साक्षीने म्हणजेच त्याच्या आशीर्वादाने नवीन संसाराची सुरुवात केली जाते. सो मग इकडे ताई आणि दादांनी देवांचे आशीर्वाद घेतले. खूप छान असा सर्व काही विधी झालेला आहे जो की तुम्ही बघितला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला सो मग thank you तुम्हाला सर्वांना. आता इकडे दादा ताईंची एकाच हाताने मंडोळी सोडू शकता, पण ताई सोडू शकता दोन्ही हाताने, असं असतं. सो मग इकडे त्यांनी मुंडोळ्या सोडल्या. सो मग तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि दादांनी सर्व मोठ्यांचे आशीर्वाद घेतले आणि इकडे सुनमुखाचा कार्यक्रम झाला.
नाणींच्याही ते मांडीवरती बसले. सो मग हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, सगळ्या वेडिंग सिरीज कशा वाटल्या हे कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.